राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या सोलापूर जिल्हा दौऱ्याने आज शहरातील राजकीय वातावरणात चांगलीच रंगत आणली. या दौऱ्यादरम्यान सोलापूर शासकीय विश्रामगृहात त्यांचा झालेला भव्य सत्कार आणि स्वागत समारंभ सध्या सोलापूरच्या राजकारणात चर्चेचा प्रमुख विषय ठरत आहे. या सत्काराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते नजीब शेख मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. दत्तामामा भरणे यांच्या स्वागतासाठी परिसर फुलांनी सजवण्यात आला होता, तर कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत मंत्री महोदयाचे स्वागत केले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि आनंदाचे वातावरण होते. सोलापूर शहरामध्ये यापूर्वी असा अनोखा सत्कार क्वचितच पाहायला मिळाला होता. क्रेनच्या साहाय्याने भला मोठा हार घालून मंत्री दत्तामामा भरणे यांचा सत्कार करण्यात आला. हा हार काही फूट उंचीचा असल्याने तो क्रेनच्या साहाय्याने मंत्री महोदयांच्या गळ्यात चढवण्यात आला. या अनोख्या पद्धतीचा सत्काराचे व्हिडिओ आणि छायाचित्रे सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून सोलापूरच्या राजकारणात या उपक्रमाने वेगळेच लक्ष वेधले आहे. या कार्यक्रमाला शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश नेते आनंद चंदनशिवे, किसन जाधव, नव्याने पक्षप्रवेश केलेले चंद्रकांत दायमा, माजी नगरसेवक तौफिक शेख, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, इरफान शेख यांच्यासह पक्षाचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अनेक जण प्रवेश करतायत, त्यांचं मी आपल्याला अभिनंदन करतो. खरं तर आमच्या नजीबभाई कुठे गेले? नजीबभाईंनी हार मोठा आणला होता, परंतु आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांचा अतिवृष्टी झाल्यामुळं तेव्हा तुम्ही हार घातला नाही, परंतु आज नजीबभाई तुमच्या शुभेच्छा मला मिळाल्या, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जरी हार थोडा शेतकऱ्याची अडचण असल्यामुळे मी थोडा तो हार स्वीकारला नाही, मोठा हार ग्रेडमधला स्वीकारला नाही, तर मग विनाकारण तिथं काहीतरी वेगळंही होतं. त्यामुळे तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण तुम्हाला सगळ्यांना आज राष्ट्रवादी पक्षामध्ये मी नंतर जाताना सगळ्यांना स्वागत करतो. फक्त काय होईल ऐका ना, इथं पत्रकारांना इथं पुढे येऊ द्या, त्यानंतर आपण सगळे सत्कार घेऊ यांचे.